पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांच्या पुढाकाराने श्रीलंकेतून महाकारुणिक तथागत सम्यक सम्बुद्धाच्या महापवित्र धातू आणि पाच अहर्तांच्या महापवित्र अस्थिधातू आपल्या मायदेशी भारतात आणण्यात आल्या असून छत्रपती संभाजीनगरातील पेठेनगर येथील श्रावस्ती बुद्ध विहारात तात्पुरत्या स्वरूपात स्थापन केल्या, तर कालांतराने त्या संघगिरी महाविहार मयूर मृगदयावन आडगाव जावळे तालुका पैठण येथे प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे.
पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांना महासंघदानाचं महापुण्यफळ म्हणून सदर पवित्र अस्थिधातू प्राप्त झाल्या आहेत. महाकारुणिक तथागत सम्यक सम्बुद्धाच्या महापवित्र धातू आणि पाच अहर्तांच्या महापवित्र अस्थिधातू आपल्या मायदेशी भारतात संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन आडगाव जावळे तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे प्रतिष्ठापना करण्यासाठी पूज्य गुरु भंते ज्ञानानंद महाथेरो श्रीलंका यांच्या मैत्री अनुकंपेने पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांना महासंघदानाचं महापुण्यफळ म्हणून प्राप्त झालं आहे. पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो हे नऊ जून रोजी श्रीलंकेवरून छत्रपती संभाजीनगर विमानतळावर संध्याकाळी साडेआठ वाजता घेऊन आले. त्यावेळी भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली विमानतळावर भव्य स्वागत करण्यात आलं. विमानतळ येथून रथातून महाकारुणिक तथागत सम्यक सम्बुद्धाच्या महापवित्र धातू आणि पाच अहर्ताच्या महापवित्र अस्थिधातूंची मिरवणूक काढत नागसेन वनात आणण्यात आले. नागसेन वन येथील मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणातील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांच्या शुभ हस्ते लावलेल्या बोधिवृक्षाखाली लोक दर्शनासाठी ठेवण्यात आले. या ठिकाणी भदंत गणाच्या वतीने वंदन करीत महादुर्मिळ अशा ही महापुण्य संधी नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने उपासक उपासिकांनी बोधिवृक्षाखाली आणि विमानतळावर महाकारुणिक तथागत आणि पाच अहर्तांच्या दर्शनासाठी गर्दी करत शुभ्र वस्त्र परिधान करून प्रत्यक्ष येऊन महापुण्य अर्जित केले. यावेळी भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्यासह भदंतगण उपस्थित होते. तर यावेळी उपासक अनिल कुमार साबळे, उपासिका आशा येरेकर, उपासक अशोक येरेकर, उपासक बी के आदमाने, उपासक अनिल कुमार बस्ते, लक्ष्मण गायकवाड, विनिता सातदिवे, वसंतराव सातदिवे, कैलास खरात, शिवाजी वाघमारे, गजानन काळे, राहुल साळवे, डॉक्टर शीला मांडे यांच्यासह सुमारे महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणाहून उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाकारुणिक तथागत आणि पाच अहर्तांच्या दर्शनाचं महापुण्य अर्जित केले.